आणि आता पाहूया बातम्या विस्तारित स्वरूपात. MAHARASHTRA बंदला हाक दिल्यानंतर मुंबईसह MAHARASHTRA मध्ये अनेक ठिकाणी या बंदचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. BHIMA -KOREGAON प्रकरणी आज MAHARASHTRA बंदची हाक दिल्यानंतर पुण्यातील आंबेडकर अनुयायांनी दांडेकर पुलापासून मिलिंद एकबोटे यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी तो यशस्वी होऊ दिला नाही. शेवटी दुपारी तीन वाजता पोलिसांची नजर चुकवून एका गटानं मिलिंद एकबोटे यांच्या घरावर मोर्चा काढलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी फोन लाईनवरून आपले प्रतिनिधी RAHUL HARIBHAKT आपल्या सोबत आहेत. राहुल, आपण पाहतोय की मिलिंद एकबोटे यांच्या घरावर अखेरकार मोर्चा काढण्यात आलेला आहे. सध्या तिथं काय परिस्थिती आहे?
वृषाली, पुण्यात आज सकाळपासूनच भीमा अनुयायांनी प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर उतरून बंद बंद आणि मोर्चाचं स्वरूप देण्यात आलं. त्या सर्व मोर्चेकरांची एकच मागणी आहे, या संपूर्ण भीमा कोरेगावच्या प्रकरणातले जे दोन नावं पुढे त्यांनी सांगितली काल Prakash आंबेडकरांनी, मिलिंद एकबोटे हे पुण्यातले आहेत, ते पूर्वी बीजेपीचे एक नगरसेवक सुद्धा आहेत, त्यांना अटक करण्याची मागणीही त्यांनी धरलेली होती. त्याच मागणीच्या आग्रहाखातर त्यांनी आज सकाळी दांडेपूर दांडेकर पूल या ठिकाणी साधारणतः एक दोन ते चार हजार लोक एका ठिकाणी जमा होऊन मोर्चा काढण्याचा निर्णय निर्णय घेतला होता. परंतु बराच काळ तिथं पोलिसांची कुमक वाढवली कुमक वाढवली आणि तो मोर्चा यशस्वी काही झाला नाही. तसंच प्रत्येक ठिकाणी पुण्यात दुकाने बंद होती, रस्त्यावरती वर्दळ कमी होती. एक दोन ठिकाणी बसच्या काचा फोडण्यात आल्या. तुरळक ठिकाणी झाल्यामुळे काही ठिकाणी पीएमटी पीएमपीएलच्या ज्या बसेस आहेत त्या बंद झाल्या होत्या व ठेवल्या होत्या. परंतु आंबेडकर आंबेडकर जे गटातले काही दुसरे लोक आहेत त्यांनी सुद्धा शनिवारवाड्यापासून एक मोर्चा तीन वाजण्याच्या सुमारास काढला आणि हा जो मोर्चा आहे मिलिंद एकबोटे यांचं घर शिवाजीनगर भागात आहे आणि त्या त्यांच्या घरावर हल्लाबोल हा मोर्चा त्यांनी नेला आणि त्या ठिकाणी घोषणाबाजी करून मिलिंद एकबोटे यांना अटक करण्याची मागणी केली आहे. वृषाली.
धन्यवाद राहुल दिलेल्या या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय BHIMA -KOREGAON प्रकरणी MAHARASHTRA बंदची हाक दिल्यानंतर पुण्यातील मिलिंद एकबोटे यांच्या घरावर मोर्चा काढण्यात एका गटाने हा मोर्चा काढलेला आहे. पोलिसांची नजर चुकवून हा मोर्चा काढण्यात आला आहे.